नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान व अंबाजोगाईचे ग्रामदैवत असलेल्या श्री योगेश्वरी देवीचा नवरात्र महोत्सव तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर या कालावधीत साजरा होत आहे. उत्सवाच्या निमित्ताने मंदिर परिसरात सलग नऊ दिवस भजन, कीर्तन, प्रवचन व विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती योगेश्वरी देवल कमिटीचे अध्यक्ष तथा तहसीलदार विलास तरंगे, सचिव अशोक लोमटे यांनी यावेळी बोलताना दिली आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक अशोक तुळशीरामजी लोमटे, योगेश्वरी मंदिर ट्रस्टचा सचिव या नात्याने आपणास घटस्थापनेच्या संदर्भात दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अंबेजोगाई योगेश्वरी देवीची घटस्थापना ही होणार आहे. ही घटस्थापना ट्रस्टचे अध्यक्ष तहसील तहसीलदार विलाजी तरंगे यांच्या हस्ते हो दरवर्षीप्रमाणे होत असते, परंतु यावर्षी त्यांचे प्रतिनिधी म्हणून बीडचे जिल्हाधिकारी अविनाश प्रभाकरराव पाठक हे पूजा पूजेसाठी बसणार आहेत. पारंपरिक पद्धतीनं दरवर्षी जे योगेश्वरी उत् दसरा उत्सव साजरा केला जातो, त्यामध्ये तीन तारखेपासून ते बा दहा तारखेपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम आयोजित आम्ही करत असतो. महिलांचे रोज दुपारी बारा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत वेगवेगळ्या मै भजनी मंडळाचे भजनाचे कार्यक्रम होत असतात. रात्री गायक गाण्याचे कार्यक्रम, भजन, कीर्तन, पारंपरिक पद्धतीचे धार्मिक गाणी यांचं आयोजन करीत असतो. परंतु यावर्षी नवीन विश्वस्त मंडळ आल्यामुळे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही आयोजित केले आहेत. त्यामध्ये शिवाई आरेकर यांचे क्लासिकल कथक नृत्य याचा कार्यक्रम ठेवलेला आहे तीन तारखेला. चार तारखेला शौनक अभिषेकी पुणे यांचं गायन ठेवलेलं आहे. आळंदीचे देहू आळंदीचे तुकाराम महाराजाचे बारावे वंशज शिरीष मोरे यांचं कीर्तन पाच तारखेला आयोजित केलेलं आहे. रेणू नातू पुणे यांचे गायन ही यावर्षी आम्ही आय आयोजित केलेलं आहे. त्याचप्रमाणे अनिल शुक्ल पुणे यांचं गायन, असे मोठमोठे नावाजलेले नामांकित अशा प्रकारचे गायक, भजन, कीर्तनकार हे यावर्षीच्या विश्वस्त मंडळानं बोलावलेले आहेत. हे यावर्षीच्या विश दसरा महोत्सवाचं एक वेगळं वैशिष्ट्य असणार आहे. दरवर्षी परंपरेनुसार जे ज्या गोष्टी कराव्या लागतात, भक्तांच्या सु सुविसुविधा, त्या दरवर्षीप्रमाणे आम्ही करतच आहोत, परंतु यावर्षी वेगळेपणा म्हणून या ठिकाणी आता सभागृह या ठिकाणी नाही, तर त्या ठिकाणी एक मंडप टाकून पारंपरिक कार्यक्रम त्या ठिकाणी घेतले जात आहेत आणि संध्याकाळचे कार्यक्रमही त्याच ठिकाणी आम्ही घेत आहोत. दसऱ्याची मिरवणूक दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला दुपारी एक वाजता मंदिरातून निघेल. ते रात्री अंदाजे दीड ते दोनच्या सुमारास ती पालखी मंदिरात येते. तरी आंबेजोगाई शहरातील भाविक भक्तांना माझी नम्र विनंती आहे की सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने यावर्षी दसरा उत्सवामध्ये सहभागी व्हावे अशी ट्रस्टच्या वतीने मी सचिव या नात्याने आपल्याला विनंती करतो. आपण योग्य पद्धतीने, चांगल्या पद्धतीने दसरा उत्सव आपल्या गावचा एक विशेष असा उत्सव असल्यामुळे तो कसा चांगल्या पद्धतीने आणखीन पार पाडता येईल याच्यासाठी आंबेजोगाईच्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात योगदान द्यावं, सहकार्य करावं कमिटीला, ही माझी सगळ्यांच्या समोर प्रार्थना आहे. धन्यवाद.
महाराष्ट्राचे शक्तिपीठ व लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अंबाजोगाई येथील योगेश्वरी देवीच्या दसरा नवरात्र उत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. तीन ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता घटस्थापना व महापूजा होणार आहे. दिव्यांगासह व आजारी भाविक भक्तांना व्हीलचेअरद्वारे योगेश्वरीचे दर्शन घेता येणार आहे. ही सुविधा या वर्षी नव्याने देण्यात आली आहे. तसेच देवीच्या मंदिरात नवरात्रोत्सवाच्या काळात पथदिव्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या महिला व पुरुषांसाठी वेगवेगळ्या रांगा असणार आहेत. भाविकांच्या सुरक्षेसाठी मंदिर परिसरात एकूण बावन्न सी सी टी व्ही कॅमेरे बसविण्यात आले आहेत. दररोज सकाळी नऊ आणि रात्री नऊ या वेळेत एकूण अठरा महिला व पुरुष सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले आहेत. मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी प्रथमोपचार व वैद्यकीय सेवा उपलब्ध करण्यात आली आहे. भक्तांसाठी दुपारी बारा ते दोन या वेळेत महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. दर्शनाची गर्दी टाळण्यासाठी पुरुषांना पंधरा मिनिटे तर महिलांना अर्ध्या तासात दर्शन कसे मिळेल याचीही व्यवस्था करण्यात येणार आहे. तसेच योगेश्वरी देवीच्या मंदिरात नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने संगीत, भजन, गायन, कीर्तन, जगदंबेचा गोंधळ अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दररोज पहाटे चार ते रात्री अकरा वाजेपर्यंत भाविकांना योगेश्वरी देवीचे दर्शन घेता येणार आहे. योगेश्वरी देवीच्या मंदिर परिसरात ऑनलाईन दर्शनाचीही व्यवस्था करण्यात आली आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने दर्शनाची व्यवस्था पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.